होऊ शकतं का माझं सिलेक्शन?
इतर marathi, english आणि गणित बुद्धिमत्ता चांगलं गेलं.
आउट ऑफ असतील कदाचित. म्हणजे मी ना बँकिंगची ऍस्पिरंट आहे. तर मला याच्यामध्ये गणितात आउट ऑफच आहेत.
ओके. हं, हं.
मराठीमध्ये पण आउट ऑफच आहेत.
वा.
english मध्ये एखादा चुकलेला असेल, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
ओके. म्हणजे ते जवळपास अ, तुमचे
एकच चुकलेला असेल पंच्याहत्तर पैकी.
किमान म्हणजे ब सत्तर प्लस तिथे येतील बरोबर. सत्तर बहात्तर. आपण दोन तीन एक्स्ट्रा धरू ना समजा.
शंभर नाही, आउट ऑफ येतील फक्त एखादा.
असं असं. Okay, okay, okay.
हा, म्हणजे मी ना ऍक्च्युली टीचर आहे.
ओके.
आणि मी पहिल्यांदाच हा पेपर दिलाय. marathi मीडियम, माझं शिक्षण ना english मीडियम मधनं झालेलं आहे.
असं असं. अच्छा.
हा, तर gk चे सात आठ नऊ म्हणजे दहा धरून चाललं तरी चालेल, तेवढे चुकलेले आहेत. म्हणजे त्याचं कन्फर्मेशन करायला माझ्याकडे काही नाहीये.
असं gk चुकले समजा. हं, हं.
कदाचित बरोबर पण असू शकतात.
ओके.
हम्म.
पंधरा तरी येतील ना gk चे बरोबर?
अ, वीस एक येतील ना.
ओके. नाही मग चांगलं आहे ना, एवढं चांगलं तुमचं येतोय म्हटल्यावर काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
कारण की इतका चांगला अभ्यास अ, खूप कमी लोकांचा असतो.
अभ्यास मी काहीच केलेला नाहीये. मी ना पाचवी ते दहावी पर्यंत हो शिकवते.
हो, पण तुमचा तिकडचा अभ्यास कामाला आला ना.
हा हा हा.
तुमचा याचा बँकिंगचा वगैरे स्टडी तुम्हाला इकडे कामाला आला ना.
हो हो हो.
हां, त्याच्यामुळे मग फायदा होईल.
ते gk मुळे मला ना एवढं टेन्शन आलंय, म्हटलं सरांना एकदा फोन लावून विचारते. दहा धरून चालले तरी चालेल चुकले, म्हणजे नव्वद प्रश्न बरोबर आहेत.
हं, नक्की नक्की. आहे तुम्हाला चांगले चान्सेस असतील.
हम्म हम्म.
कारण की नव्वद बरोबर खूप कमी लोकांचे येतात. नव्वद ब्याण्णव जर आलेत,
हा हा.
त्यामध्ये फिमेल असल्यामुळे तो एक फायदा होईल.
म्हणजे अ, माझं काय झालं, दहा मला येत नव्हते.
हम्म.
पण मी ते अंदाजे केलेत.
हो, बरोबर आहे ना. दहा मधले तुमचे तीन चार जरी आले बरोबर.
हा, सगळे अ, नाही, चार पाच असतील, पण मग जे बरोबर आहे त्याच्यातले पण काही चुकलेले असू शकतात.
हो, चांगलं आहे ना. नव्वद प्लस तुमचं जितकं जाईल समजा एक दोन लकीली, तेवढं तुमच्यासाठी हेच राहील ना.
हम्म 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 हम्म. तुम्हाला अनुभव आहे.
नाही, ते कट ऑफ बद्दल आधी तर कोणी सांगू शकत नाही, पण आता जनरल मला जे मेसेज कॉल्स येत आहेत त्यावरून वाटतं मला तरी म्हणजे पंच्याऐंशी नव्वद.
हम्म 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 हम्म. नाही, मी एकदम शुअर आहे की हा माझे पंच्याहत्तर पैकी चौऱ्याहत्तर बरोबर असतील तीन विषयात.
हो.
आणि gk मध्ये पंचवीस पैकी माझे सोळा सतरा बरोबर असतील.
येस येस. म्हणजे नव्वद प्लस जातोच आहे ना तुमचा स्कोअर.
हम्म हम्म.
आहे तुम्हाला फुल म्हणजे चान्स आहेत, नव्वद टक्के प्लस चान्स आहे.
म्हणजे नव्वद प्लस जरी नाही गेला तरी नव्वद तर असतीलच, नव्वदच्या खाली नाही राहणार.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. पंच्याऐंशी प्लस असणं सुद्धा चांगला स्कोर आहे.
हा हा.
ते काही पंच्याऐंशी म्हणजे कमी स्कोर नाहीये. हा, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हम्म हम्म.
तुम्हाला पुढे त्याचं नॉर्मलायझेशन होणार.
होणार आहे का नॉर्मलायझेशन?
हा, ते होतच, कारण तुमच्या वेगवेगळ्या शिफ्ट आहेत ना.
हा हा.
ते कसं एखाद्या शिफ्टचा पेपर खूप सोपा असला आणि तुमच्या
हा, माझं तीन तारखेला पहिल्या शिफ्टला होता.
हा.
तर म्हणजे जे नॉर्मल बेसिक प्रश्न आहे ना ते माझे चुकलेले आहेत. जसं की ईडीचं मुख्यालय कुठे, ते माझं चुकलंय.
हम्म हम्म.
नॉर्मल प्रश्न चुकले, पण माझं कसं सायन्स बॅकग्राऊंड होतं, तर माझे सायन्सचे अ, हा ते सिलिकॉनचे व्हॅलन्सी वगैरे ते बरोबर आहेत.
ओके.
जे नॉर्मल पोरांना येत नसतील ते मला आलेत.
हा आता ओके.
आणि जे बेसिक आहे ते मला नाही आले.
ते काय करतात, ॲव्हरेज काढतात. तुमची जी शिफ्ट होती त्या शिफ्टला एक सरासरी काढतात ते किती मुलं होते आणि एक एकूण मार्कांची टोटल भागिले ते मुलं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यांची ॲव्हरेज काय येते प्रत्येक शिफ्टचं तसं करतात ते.
हम्म.
आणि मग त्या सगळ्या शिफ्टची पुन्हा ॲव्हरेज काढतात. मग जो पेपर सोपा आहे त्या शिफ्टच्या मुलांचे जर जास्त स्कोअर असतील तर मग अवघड शिफ्टला थोडासा कमी असतो, तर मग त्याला ते पूर्ण ॲव्हरेज करून एक रँकिंगमध्ये आणतात सगळ्यांना.
हा. हा. हो.
ठीक आहे, तरी पण तुमचा खूप चांगला स्कोअर आहे. राहा पॉझिटिव्ह राहा.
हो, आणि रिझल्ट कधीपर्यंत लागेल तरी अंदाजे?
आणि पुढचं आता हे रिझल्टचं काही सांगता येत नाही बघा. लागला तर एका महिन्यातही लागून जाईल.
हम्म.
कदाचित काही कारणास्तव गेला तर थोडंसं लेट वगैरे होऊ शकतं, पण काही विषय नाही. तुमचा एवढा चांगला अभ्यास आहे म्हटल्यावर तुमचं क्वालिफिकेशन असेल.
बर, तुमचीच बॅच जॉईन केलेली होती मी.
असं असं.
हा, ज्या दिवशी तुम्ही बॅच टाकली त्याच दिवशी जॉईन केलेली बॅच.
अच्छा अच्छा. नाही, बॅचचं तर काय निमित्त असतं.
हम्म.
शेवटी तुम्ही स्वतः मेहनत घेतली. तुमचं बॅकग्राऊंड चांगलं होतं ना, त्याच्यामुळेही फायदा होतो.
हा. झालेलं आहे माझं बेसिक दहावी पर्यंत एकदम क्लिअर आहे, त्यामुळे मला हा पेपर काहीच वाटला नाही, marathi, english, मॅथ.
हम्म. बरोबर बरोबर. हा पेपर सोपेच आहे ते.
म्हणजे खूप लोकांचे प्रश्न असे होते की आम्हाला मॅथला टाइम नाही पुरला वगैरे, पण माझा वीस मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न झाले होते.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
हा, ते पण पूर्णपणे बरोबर.
हम्म हम्म. चांगलं आहे तुमचा त्याचा फायदा. आता तुम्ही फक्त इतर एक्झामलाही पुढच्या करून घ्या.
हम्म.